सरसगड, ज्याला पगडीचा किल्ला म्हणून सुद्धा ओळखलं जाते. एखाद्या सुंदर अशा पगडीच्या आकारासारखा दिसणारा हा किल्ला दिसायला जितका सुंदर आहे तितकाच काही ठिकाणी तो अवघड सुद्धा आहे.
धुक्याच्या ह्याच्यानं तो कडा पण दिसत नाही. इथून जर तोल गेला ना तर बस भेटूच पुढच्या जन्मी.
आणि आपण ज्या दिवशी या गडाकडे जाण्यासाठी निघालो होतो त्या दिवशी चालणाऱ्या धुमाधूम पावसामुळे कदाचितच आपल्याला हा गड व्यवस्थितरित्या बघता यावा असा प्रश्न मनात अजूनही उभाच होता. आणि पावसामुळे धुक्याच्या सानिध्यात कैद झालेला हा गड आणखीच भयानक सुद्धा वाटत होता.
आता आपण पोहोचलोय खोपोलीत आणि पाऊस जो आहे तो कंटिन्यू सुरू आहे. त्यामुळे मला टेन्शन याचं येत आहे की गडावर गेल्यावर आपले व्हिडिओज निघणार की नाही. कंटिन्यू पाऊस चालू आहे. पुण्यापासून मी आलो तेव्हापासून पाऊस चालू आहे, तर खोपोलीपर्यंत अजूनही पाऊस चालू आहे आणि पुढे पण काही सांगता येणार नाही. आता नाश्ता करून निघूया.
रायगड जिल्ह्यातील पाली या गावात स्थित असणारा हा गड अष्टविनायकमधील एक बल्लाळेश्वर मंदिराजवळच आहे. जेव्हा आपण पाली या गावात येतो तेव्हा बल्लाळेश्वराचे दर्शन घेतले की मंदिरापासून पुढे जाणारा मार्ग आपल्याला या गडाच्या पायथ्याशी घेऊन येतो.
जेव्हा आपण सरसगडाकडे येतो तेव्हा पाली गावात जेव्हा आलो ना तेव्हा डायरेक्ट बल्लाळेश्वराच्या जो समोर मार्ग जातो त्या मार्गाने यावं लागते, कारण तिथं मॅप आपल्याला थोडा गंडवतो. आणि त्या मार्गाने आल्यानंतर इथे आपल्याला एक तलाव दिसून पडते. हा तलाव क्रॉस केला की तिथे आहे सरसगडाची पाटी आणि तिथून सरळच वरतं सरसगडाचा मार्ग जातो.
सोळाशे आठ फूट उंच असणारा हा गड पाली या गावात असल्यामुळे या गडाला पालीचा किल्ला म्हणून सुद्धा ओळखलं जाते. एवढंच नाही तर या गडाला आणखी एक नाव म्हणजे पगडीचा किल्ला म्हणतात, कारण पायथ्यापासून जेव्हा आपण या गडाला बघतो तेव्हा तो एका सुंदर अशा पगडीच्या आकारासारखा दिसून पडतो आणि त्यामुळेच या गडाला पगडीचा किल्ला सुद्धा म्हणतात. पाली या गावात आल्यानंतर गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या या विहिरीजवळ आपण आपल्या गाडी पार्किंग करू शकतो आणि इथून पुढे सिमेंट मार्गे जाणारी ही वाट आपल्याला गडाच्या दिशेने घेऊन जाते. अगदी थोडीशी ही वाट ओलांडली की आपल्याला गडाकडे जाणारी जंगलवाट दिसून पडते आणि या जंगलवाटेने थोडं पुढे गेल्यानंतर आपण एका मोकळ्या जागेवर येऊन पोचतो.
आता सरसगड म्हणजे पगडीचा किल्ला म्हणून सुद्धा ओळखला जाते आणि या गडाची जी वाट आहे ती अगदी सोपी आहे, परंतु ती थोडी कठीण होते कारण आता पावसाळा आहे आणि पावसामुळे ही जी मळलेली वाट आहे तिथून आपला पाय स्लिप वगैरे होण्याची शक्यता असते. तसंच या वाटेने जेव्हा आपण येतो तेव्हा एका मोकळ्या जागेवर येऊन पोचतो, तुम्ही बघू शकता, आणि त्यानंतर आपल्याला हा किल्ला दिसून पडतो. आता पगडीचा किल्ला का, तर याच भागावरून आपल्याला माहिती पडते की याला पगडीचा किल्ला का म्हणतात. मागे जी आपण जागा बघितली त्या जागेवरून जर आपण थेट लक्ष किल्ल्यावर दिलं तर आपण सरळ त्या किल्ल्याकडे पण जाऊ शकतो. म्हणजे तो किल्ला आपल्याला त्याचीच वाट दाखवतो.
आणि आपण दुसरीकडे विसरत सुद्धा नाही. तसंच ही वाट का कठीण म्हणत आहे तर हे बघा, ही जी जागा आहे इथून पावसामुळे पाय वगैरे स्लिप होऊ शकते, त्यामुळे ही थोडी अवघड वाट होत जाते.
या गडावर येण्यासाठी मुख्य दोन वाटा आहेत. त्यापैकी पहिली वाट म्हणजे दक्षिणेकडील पाली दरवाजाची वाट, जी वाट बल्लाळेश्वर मंदिराजवळून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसून पडते. आणि दुसरी म्हणजे उत्तरेकडील वाट, जी तलई या लहानशा गावातल्या रामआळीतून गडावर जाते आणि ही वाट गडाच्या महादरवाजाकडून आपल्याला गडावर घेऊन येते.
यायच्या वेळेस पावसामुळे मनात एक भीती होती की या पावसामुळे आपल्याला हा किल्ला व्यवस्थित बघता येणार का, किंवा मी तुम्हाला मी तर बघितलं असतं परंतु तुम्हाला योग्य रीतीने दाखवू शकणार का काय ते. परंतु श्रीहरीच्या कृपेने पाऊससुद्धा थांबलाय आणि आपण व्यवस्थितरित्या गडापर्यंत पण आलोय.
या मोकळ्या भागातून पुन्हा एकदा पुढे गेल्यानंतर आपल्याला आणखी थोडे जंगल लागते आणि त्यानंतर आपण येऊन पोचतो गडाच्या कातड्यात कोरल्या गेलेल्या छोट्या छोट्या पायऱ्यांकडे.
तर फायनली आपण आलो आहे सरसगडाच्या पायऱ्यांकडे. पायऱ्या तुम्ही बघू शकता, अतिशय छोट्या छोट्या पायऱ्या आहे आणि दगडामध्ये खोदून त्या पायऱ्या बनवल्या आहे. त्याचबरोबर त्या बाजूने जेव्हा आपण जाऊ तेव्हा दोन्ही बाजूने उभे कडे आणि मधून वाट गेलेली आहे. तर आता निघूया आपल्या गडाची सैर करासाठी. इकडे बघा कॅमेरा. त्या थोड्याशा काही पायऱ्या ओलांडल्या की इथे रोप वगैरे दिली आहे, कारण हा जो रस्ता आहे इथून थोडं अवघड होऊ शकते वरती जायच्या वेळेस, त्यासाठीच ही रोप दिली आहे, जेणेकरून हिच्या साहाय्याने आपण व्यवस्थितरित्या वर जाऊ शकतो. कारण हे बघा, खाली जर आपण बघितलं तर इथे पायरी वगैरे काहीच दिसत नाही आणि इथून बूट वगैरे स्लिप होण्याची खूप जास्त शक्यता असते. त्यामुळे ही रोप आपल्याला तिथे जाण्यास भरपूर मदत करते. आणि आता आपण आलो आहे गडाच्या कातड्यात कोरल्या गेलेल्या गुफेपाशी.
या खोलीकडे जेव्हा आपण जातो तेव्हा खोलीकडे जाण्याची ही जागा थोडी आणखीच लहान होत जाते.
आता या गुफेच्या आतमध्ये सहजरित्या आपल्याला जाता येते, परंतु वाकून जावं लागते आणि आपल्याला इथे सोबती पण भेटलेला आहे. अशीच एक गुफा आपण अशीच एक गुफा आपण कलावंतीण दुर्ग आणि प्रबलगडाच्या तिथे पण बघितली आहे. तर आता गुफेच्या आतमध्ये काय आहे ते दाखवू.
अतिशय छोटी अशी खोली आहे आणि ही जी जागा आहे ती कदाचित लपून बसण्याची जागा आहे. तसं म्हटलं तर कलावंतीण दुर्गाची जी गुफा आहे ती थोडी मोठी आहे यापेक्षा. आता निघूया आपल्या गडाकडे जाण्यासाठी आणि निघायच्या वेळेस पण थोडं वाकूनच जावं लागते, कारण अतिशय छोटी जागा आहे गुफेमध्ये जाण्यासाठी पण, आणि इथून निघायच्या वेळेस पण आपल्याला डोक्याला वगैरे लागू शकते. त्यानंतर लागते गडाच्या कातडात कोरल्या गेलेल्या पायऱ्या. थेट दोन्ही बुरुजांच्या मधून या पायऱ्या जातात गडावर. आणि इथून सावकाश तर यासाठी बाळगावी लागते, कारण अशी जी जागा असते तिथून शेवाळ वगैरे साचलेला आहे पायरींवर काही ठिकाणी, त्यामुळे इथून शूज वगैरे आपला घसरू शकतो आणि अपघात होण्याची शक्यता असते. आणि मी तुम्हाला हेच सांगतो की गडावर जर तुम्ही येत असाल तर चप्पल किंवा सँडल वगैरे बरेच लोक येतात, तर त्यांना हीच विनंती आहे की गडावर चांगल्या ग्रीपचे शूज वगैरे घालूनच यावं, कारण आपल्या थोड्याशा फॅशनच्या चक्करमध्ये आपल्या जीवाची हानी होणे हे चांगलं नसते. त्यामुळे शक्यतो शूज घालूनच गडावर या, जेणेकरून तुम्ही सुरक्षित गडावर जाऊ पण शकता आणि आपण योग्य रीतीने गड बघू पण शकतो.
सरसगड या गडाचे बांधकाम म्हणजे सरसगडाच्या एकाच कातड्यात कोरल्या गेलेल्या शहाण्णव पायऱ्या, मुख्य दक्षिण दरवाजा, गडावरील देवडी आणि गडावरील खांबटाकी यावरून हा किल्ला सातवाहनच्या काळातील असल्याचा दिसून येते. कातड्यात कोरल्या गेलेल्या पायऱ्या चढून वर आल्यानंतर गडाच्या दक्षिण दिशेस असणारा पाली दरवाजा इथे आपलं स्वागत करते.
आता जेव्हा गडाच्या पायऱ्या चढून आपण वर येतो म्हणजे पाली दरवाजाकडे येतो, तेव्हा त्या पायऱ्या जर आपण व्यवस्थित बघितल्या तर त्या पायऱ्या म्हणजे एका युद्धनीतीप्रमाणे बांधण्यात आल्या आहेत. ते म्हणजे असं की एखादा शत्रू जर त्या पायऱ्यांमार्फत गडाकडे येत असेल तर ते जे पायरीचं अंतर आहे त्या पायरीचं अंतर किमान अर्धा फूट ते पाऊण फुटाचं अंतर आहे. त्यामुळे काय होणार की शत्रू गडावर जरी आला तरी त्याचा दमछम होणार त्या पायऱ्यांकडे आणि गडावरील जे सैन्य आहे त्याला सहजरित्या तिथे मारू शकतात, जेणेकरून त्याची जी क्षमता आहे ते त्या पायरींवरच कमी होऊन जाणार आणि गडावरील सैन्यांना त्याचा फायदा घेता येणार.
तसंच दरवाजा ओलांडल्यानंतर पहारेकऱ्यांच्या मोठमोठ्या देवड्यासुद्धा बघायला मिळतात आणि त्यानंतर आणखी काही पायऱ्या लागतात.
या पायऱ्या चढून वर आल्यानंतर समोर दिसणारे बोर्ड म्हणजे युवा फाउंडेशनद्वारे लावण्यात आले आहे आणि या फाउंडेशनद्वारे आपल्याला इथे गडाची बरीचशी माहितीसुद्धा मिळून जाते. तसंच इथून उजव्या हाताला वरच्या अंगाला गेल्यास बालेकिल्ल्याची वाट जाते. बालेकिल्ल्याकडे जात असताना समोर जाणारी वाट ही गडाच्या दक्षिण बुरुजाकडे घेऊन जाते, तर वरच्या बाजूस जाणारी वाट बालेकिल्ल्याच्या दिशेस जाते.
पुढे आलो की दोन वाटा दिसतात, त्यातली ही जी आहे ती दक्षिण बुरुजाकडे जाते आणि ही जी आहे ती जाते बालेकिल्ल्याकडे.
जेव्हा आपण बालेकिल्ल्याकडे जातो तेव्हा गडावरील बरेचसे हौद आपल्याला दिसतात. आता हौद म्हणजे गडावरील पाण्याच्या टाक्या. इथे आपल्याला मोठमोठ्या पाण्याच्या टाक्या बघायला मिळतात. पाण्याच्या टाक्या बघत जेव्हा आपण पुढे जात होतो तेव्हा गडाचं एक वेगळं स्वरूप आपल्या डोळ्यांसमोर आलं. ते म्हणजे पावसामुळे वाढलेले हे गवत आणि धुक्याच्या सानिध्यात कैद झालेला हा गड इथे आणखीच भयानक वाटत होता.
खतरनाक दिसते धुक्याच्या ह्याच्यानं, लयच डेंजर दिसायला लागलं ते झाड.
जरी तो थोडा भीतीदायक होता, परंतु हा एक वेगळाच अनुभव आपल्याला जाणवला.
जसं जसं पुढे येतो तसं तसं अजूनच भीती वाटायला लागते. आणि हे पहा मागं धुक्याच्या ह्याच्यानं तो कडा पण दिसत नाही. इथून जर तोल गेला ना तर बस भेटूच पुढच्या जन्मी.
जेव्हा इसवी सन तेराशे छेचाळीसमध्ये सिंहगड, तोरणा आणि पुरंदर हे किल्ले जिंकून घेतल्यावर मलिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली, त्यानंतर तो कोकणात उतरला आणि त्याने कोरीगड, सुधागड आणि सरसगड हे किल्ले त्याच्या ताब्यात घेतले. नंतर हे किल्ले आदिलशाहीत दाखल झाले आणि त्यानंतर छत्रपती शिवरायांनी सुधागड व सरसगड स्वराज्यात दाखल केला. इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला गडावरील एक गुप्त दरवाजा बघायला मिळतो आणि हा दरवाजा आपल्याला बघणं शक्य झालं ते म्हणजे युवा मराठा फाउंडेशनद्वारे केलेल्या या गडावरील समर्थनामुळे.
तर युवा मराठा फाउंडेशनमुळेच आपल्याला ही दिंडीची जागा जी आहे ती आज बघता येत आहे. कारण पूर्वी जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी अनेक दगड वगैरे कोसळले होते, त्यामुळे ती जागा दिसणं शक्य नव्हतं. परंतु या फाउंडेशनने ती जागा सा स्वच्छ करून आपल्या डोळ्यांसमोर आणली, त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांचं धन्यवाद म्हणतो. आणि आपण पण गडावर बॉटल्स किंवा वेपर्सचे पॅकेट वगैरे फेकू नये, जेणेकरून आपला गडसुद्धा स्वच्छ राहील. इथून जे आहे ती खाली जाण्याची जी वाट आहे.
इथून आणखी पुढे गेल्यानंतर गडावरील आणखी काही खोल्या दिसून पडतात.
दिंडीच्या समोर आहे गडावरील खोली, ज्या खोलीमध्ये साधारणतः दहा लोक तर आरामात राहू शकतात. इथे जर तुम्हाला स्टे करायचं असेल किंवा थांबायचं असेल गडावर तर तुम्ही इथे येऊन थांबू वगैरे पण शकता. आता बाकीचा गड बघण्यासाठी निघूया.
जसं जसं आपण बालेकिल्ल्याकडे जातो तसं तसं गडावरील आणखी काही खोल्या दिसून पडतात आणि त्यानंतर याच खोलीला लागून गडावरील सगळ्यात मोठी पाण्याची टाकी म्हणजे खांब टाकी आपल्याला दिसून पडते. या खांब टाकीच्याच वरच्या बाजूला जर आपण बघितलं तर गणेशाची प्रतिमा कोरलेली आहे.
आधी मला वाटलं होतं की हे गडावरील कोठार असू शकते, पण नंतर जो अंदाज आपण बघितला त्या अंदाजानुसार हे टाकेच होते आणि तिथं सुद्धा तेच लिहिलं आहे की हे गडावरील खांब टाके आहे.
तसंच खांब टाकीलाच लागून आपल्याला आणखी काही खोल्या दिसून पडतात. त्याचबरोबर इथे व्यापारी लवाजमा असण्याची जागा सुद्धा दिसून पडते. आता व्यापारी लवाजमा म्हणजे काय, तर गडावर व्यापार करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांसाठी इथे बसण्याची वगैरे जागा बनवण्यात आली असावी असा आपला अंदाज आहे. आणि त्याच्याच पुढे आपल्याला सतीशिळा म्हणजे दगडात कोरल्या गेलेली ही शिळा दिसून पडते. आता सतीशिळा म्हणजे काय, तर युद्धात वीरमरण आलेल्या वीरांची पत्नी पतीच्या मृत्यूनंतर सती गेल्यास त्यांच्या स्मरणार्थ कुटुंबीय अशा शिळा कोरत असतात आणि यालाच सतीशिळा किंवा सतीचा दगड असेही म्हटलं जाते. खामटाकी ओलांडली की आपण गडाच्या उत्तर बुरुजाकडे येऊन पोचतो. तसंच इथे खालच्या बाजूला गडाचा दिंडी दरवाजा सुद्धा आहे.
आता दिंडी दरवाजाकडे आपण जाऊ शकत नाही, कारण तुम्हाला जसं दाखवलं तिथं गवत खूप वाढलेलं आहे, त्यामुळे आपल्याला वाट सापडणं थोडं कठीण होऊन जाईल आणि होऊ शकते की आपण दुसरीकडेच पाय ठेवून घसरू पण शकतो तिथून खाली. तर तिथून थोडं पुढे आलो की नंतर आपल्याला दिसून पडते गडाचा महादरवाजा आणि त्याचबरोबर या बाजूला आणखी एक पाण्याची टाकी सुद्धा दिसून पडते आणि हीच वाट पुढे आपल्याला बालेकिल्ल्याकडे सुद्धा घेऊन जाते. तर त्या अगोदर आपण महादरवाजाकडे जाऊया.
सध्याच्या अवस्थेत गडावर दुर्लक्ष झाल्यामुळे महादरवाजाचा काही भाग बऱ्याच पडझडत्या अवस्थेत दिसून पडते.
आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे तो आहे गडाचा मुख्य दरवाजा म्हणजे महादरवाजा आणि या दरवाजाची जी वाट आहे त्या वाटेने सहसा आता कोणी गडावर येत नाही किंवा येत पण असेल तर कदाचितच काही लोक या वाटेने गडावर येत असणार, कारण जर आपण बघितलं तर हे जे जंगल आहे ते पूर्णतः वाढलेलं आहे आणि इथून वाट सापडणे पण तेवढंच कठीण आहे. तर आता महादरवाजा बघून आपण निघूया गडाच्या बालेकिल्ल्याकडे.
छत्रपती शिवरायांनी जेव्हा सुधागड आणि सरसगड ताब्यात घेतला तेव्हा स्वराज्यातील या दोन्ही गडांची सबनिशी नारो मुकुंदांना दिली. त्याचबरोबर या गडाच्या देखभालीसाठी म्हणजेच सुधागडाच्या देखभालीसाठी पाच हजार होन देण्यात आले, तर सरसगडाच्या देखभालीसाठी शिवरायांनी दोन हजार होन दिले होते. सरसगडाची देखभाल एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालापर्यंत भोर संस्थानाकडेच होती. त्यानंतर संस्थाने खालसा झाल्यावर सरसगडाची मालकी इतर गडांप्रमाणेच सरकारकडे आली. सध्या किल्ल्याच्या डागडुजीकडे दुर्लक्ष झालेले आहे, त्यामुळे सध्या तरी किल्ला निसर्गाच्या लहरीवरच तग धरून आहे. तसंच महादरवाजाच्या बाजूला आपल्याला काही वाड्यांचे अवशेष सुद्धा बघायला मिळतात. आणि त्यानंतर आपण निघालो गडाच्या बाले किल्ल्याकडे जाण्यासाठी. आता बाले किल्ल्याकडे जात असताना आपल्याला गडाच्या सर्वोच्च भागावर जावं लागते आणि या ठिकाणी जात असताना काही ठिकाणी कठीणाई तर येतातच.
बाले किल्ल्याकडे जात असताना सुरुवातीला काही वाटत नाही, पण इथून बरंच सावकाश जावं लागते, कारण एकदम छोट्या छोट्या पायऱ्या आहे आणि शेवाळामुळे त्या पायऱ्यांवरून आपण घसरू शकतो. त्यामुळे हे बघा, या बाजूने आपल्याला यावं लागते छोट्या छोट्या पायऱ्यांमार्फत. तर इथून अतिशय काळजी घ्यावी. त्यानंतर आपल्याला अशा मोठ्या पायऱ्या लागतात, तो भाग वेगळा.
बालेकिल्ल्याकडे आल्यानंतर आपल्याला वाड्यांचे बरेचसे अवशेष दिसून पडतात आणि त्यांपैकी काही अवशेष हे पावसाळ्यात वाढत्या गवतामुळे सहसा दिसून पडत नाही. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला शस्त्र अभ्यास करण्याची जागासुद्धा दिसून पडते. त्याचबरोबर इथून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला गडावरील मंदिर म्हणजे केदारेश्वराचे दर्शन होते आणि या केदारेश्वराच्या मंदिराची शोभा वाढवते ते म्हणजे या मंदिराच्या मागच्या बाजूला असणारा हा तलाव. केदारेश्वराचे दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा सुरुवातीलाच आपल्याला इथे वीरगळ आणि काही अवशेष दिसून पडतात आणि पावसामुळे पाण्यामध्ये समावेश झालेले हे केदारेश्वराचे शिवलिंग आणखी सुंदर दिसून पडते. केदारेश्वराचे दर्शन घेतले की इथेच आपल्याला छत्रपती शिवरायांचे सुद्धा दर्शन होते आणि अशा प्रकारे आपला गड इथे पूर्ण होतो.
तर जशा प्रकारे या गडाचं नाव आहे, हा गड सुद्धा तेवढाच सुंदर आणि सरस आहे. तर आता हा ब्लॉग इथेच संपूया आणि भेटूया स्वराज्यातील आणखी एका नव्या किल्ल्यावर. जय भवानी, जय शिवाजी.